नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन आता लोकेशनचे रिपोर्ट पाहत असतो. तर सायली अर्जुनला विचारते, काय हो, रिपोर्टमध्ये काय आलं आहे? नक्की साक्षीचं लोकेशन काय दाखवत आहे? ती आश्रमात होती का त्यावेळी? तर अर्जुन म्हणतो, आता माझ्या हाती असणाऱ्या साक्षीच्या लोकेशनच्या ओरिजिनल रिपोर्टवरून हेच सिद्ध होत आहे की साक्षी शिकरे ही त्या दिवशी स्टार इव्हिनिंग रिसॉर्टवर नव्हती, तर ती आश्रमाच्या जवळच्या रोडवर होती, म्हणजेच एस के रोड. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणते, एस के रोड हा तर आश्रमाच्या समोरचा रोड आहे, परंतु साक्षी तर त्या रोडवर काय करत होती? अर्जुन म्हणतो, एवढं मात्र नक्की की त्या दिवशी साक्षी स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये रिसॉर्टमध्ये नव्हती, तर ती एस के रोडमध्ये होती, म्हणजेच ती आश्रमाच्या जवळ होती असंच या लोकेशनमध्ये दाखवलं जात आहे. आणि हा कोर्टात सादर करण्यासाठी भक्कम पुरावा आहे आणि हा पुरावा आपण कोर्टात सादर करणार आहोत. तर चैतन्य म्हणतो, जरी आपण हा पुरावा सादर केला तर त्यावर दामिनी देशमुख काहीतरी ऑब्जेक्शन घेणारच. तर अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, कारण ज्यावेळी आपण हा पुरावा सादर करू त्यावेळी दामिनी देशमुख असंच सांगण्याचा प्रयत्न करतील की साक्षी त्या रोडवरून गेली असावी आणि महिपत शिकरे आणि साक्षी काही ना काही बनवाबनवी करण्याचा प्रयत्न करणारच. आणि आता तर त्यांना खात्री आहे की फक्त तीस दिवसांची मुदत असल्यामुळे हे चॅलेंज फक्त आपल्यासाठी नाही आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे आणि या चॅलेंजच्या वेळी ते नक्कीच काहीतरी चूक करून बसतील आणि त्याच संधीचा आपल्याला फायदा करायचा आहे. आता आपल्याला असे स्ट्रॉंग पुरावे सादर करावे लागतील की ज्यामुळे साक्षी त्या रात्री स्टार इव्हिनिंग रिसॉर्टमध्ये नसून आश्रमामध्ये होती हे सिद्ध होता येईल. तर चैतन्य म्हणतो, खरं तर एस के रोडपेक्षा जर साक्षी आश्रमामध्ये होती हे जर लोकेशनमध्ये कळालं असतं ना तर आपल्याला एकदम सोपं पडलं असतं, परंतु आपल्याला आता या सगळ्याचा मागोवा घ्यावाच लागेल. तर सायली म्हणते, परंतु साक्षीने जे C C T V footage कोर्टात सादर केलं होतं त्यामध्ये तर ती रिसॉर्टमध्येच होती ना, म्हणजे माझा तर गोंधळच उडाला आहे, मला तर काहीच कळत नाही. तर चैतन्य म्हणतो, पण त्यासाठी आता आपल्याला त्या रिसॉर्टवरच जावं लागेल. स्टार इव्हिनिंग रिसॉर्टमध्ये आपण गेलो तरच आपला गुंता सुटणार आहे. तर अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली चैतन्य, अगदी योग्य बोलत आहेस, त्यामुळे आत्ताच आपण त्या रिसॉर्टमध्ये जाणार आहोत. तर सायली म्हणते, पण ते रिसॉर्टचे माणसं आपल्याला सहजासहजी फुटेज देतील का? तर सायलीचा हा प्रश्न ऐकताच चैतन्य म्हणू लागतो, नाही, ते तेवढं सोपं नाही. खरं तर फुटेज मिळण्यासाठी जी प्रोसेस करावी लागते तीच प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे. अर्जुन म्हणतो, त्याची काहीच गरज नाही, कारण जर आपल्यासोबत एखादे इन्स्पेक्टर साहेब असतील तर ते फुटेज त्यांना द्यावंच लागेल आणि म्हणूनच आता आपण आपल्यासोबत इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन जाणार आहोत. चैतन्य, तू एक काम कर, इन्स्पेक्टर सावंत हे आपल्याला नेहमीच मदत करतात आणि त्यांना घेऊन तू तिथपर्यंत पोच, मी सायलीला घेऊन तिथे पोचतोच. आणि आता आपण स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये जाऊनच सगळे साक्षी पुरावे शोधायचे आहेत. आता असा काय सापळा रचायचा आहे, असा काय ट्रॅप रचायचा आहे की ज्यामध्ये महिपत शिकरे आणि साक्षी पूर्णपणे अडकतील. मग मात्र त्यांच्याजवळ कुठलाही पर्याय नसेल आणि त्यासाठी आपल्याला आता तिथे पोहोचावंच लागेल. आता मी आहे, महिपत शिकरे आणि साक्षी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टार इव्हिनिंग रिसॉर्ट. आता त्यातच आपल्याला सगळं काही कळेल. आणि म्हणूनच आता चैतन्य म्हणतो, चालेल, मी तिथे पोहोचतोच. असं म्हणत चैतन्य इन्स्पेक्टर साहेबांना इन्फॉर्म करण्यासाठी तिथून निघून जातो. तर इकडे सायली अर्जुनही निघायच्या तयारीत असतात. अर्जुन म्हणतो, मी आलोच तयार होऊन. असं म्हणत अर्जुन तयार होण्यासाठी जातो. आता सायली मात्र काळजीत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया छानपैकी हॉलमध्ये बसून गाणी ऐकत असते आणि त्याचवेळी सायली आणि अर्जुन निघालेले असतात. आता सायली अर्जुन बाहेर निघत आहेत हे ज्यावेळी प्रिया पाहते त्यावेळी ती विचार करू लागते आणि म्हणते, थोड्या वेळापूर्वी चैतन्यही बाहेर पडला आणि त्याच्या चेहऱ्यावरही हसू होतं आणि आता सायली अर्जुनसुद्धा निघाले आहेत, म्हणजे यांचा काही प्लॅन तर नसेल ना? नाही नाही, मला यांचा पाठलाग करावाच लागेल, मला शोध घ्यावाच लागेल की सायली अर्जुन आणि चैतन्याचं नक्की कुठलं कर कटकारस्थान शिजत आहे आणि त्यासाठी मला जावंच लागेल. आणि म्हणूनच प्रिया घाईघाईने निघालेली असते. परंतु शेवटी पूर्णाची प्रियाला आवाज देतात आणि म्हणतात, तन्वी अगं बाळा, माझा हात धरशील का? मला वीस फेऱ्या मारायच्या आहेत. अगं माझे गुडघे खूपच दुखत आहेत, मला खूप त्रास होतोय. तर प्रिया मनाशीच म्हणते, झालं, या म्हातारीचे गुडघे दुखतायत आणि ही वीस फेऱ्या मारणार, म्हणजे हिच्या स्पीडने जर वीस फेऱ्या मारायला गेल्या तर आजची संध्याकाळ होईल. नाही नाही, मला काहीही करून सायली अर्जुनचा पाठलाग तर करावाच लागेल. तर प्रिया नाटक करत म्हणते, पूर्णाची अगं मी काय म्हणते, तुझे गुडघे दुखतायत आणि आता जर तू फेऱ्या मारल्यास तर तुझे गुडघे अजून दुखतील, त्यापेक्षा तू इथे सोफ्यावर बस आणि पाय अगदी स्ट्रेट करून ठेव, म्हणजे कसं होईल, तुझ्या गुडघ्यांनाही आराम मिळेल. तर पूर्णाजी म्हणतात, ते नंतर करते गं, मग तू एक काम करशील का, माझ्या गुडघ्यांना बाम तरी लावून दे. प्रिया म्हणते, लावते, पण एक काम करशील का पूर्णाजी, माझं जरा महत्त्वाचं काम आहे, मी जाऊन येते. परंतु पूर्णाजी प्रियाचा पिच्छा सोडायला काही तयार नसतात. पूर्णाजी म्हणतात, नाही नाही, तू मला आत्ताच बाम लावून द्यायचा. प्रिया चिडते आणि म्हणते, अगं पूर्णाजी, विमलला सांग ना, मी येते आता. असं म्हणत प्रिया घाईघाईने निघून जाते. पूर्णाजी तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रिया मात्र काही थांबायला तयार नसते. तर दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी रविराज सर चहा पित असतात आणि त्याचवेळी प्रतिमा आत्या भरपूर अशी फुलं घेऊन येतात. सुमन काकू म्हणतात, प्रतिमा वहिनी अहो एवढी फुलं? तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो ना, आज बागेमध्ये भरपूर अशी सायलीची फुलं होती, म्हटलं जाऊन गजरे बनवावेत आणि म्हणूनच फुलं घेऊन आली आहेत. आपण एक काम करूया का, यातील थोडे गजरे पूर्णाईंच्या घरी पाठवून देऊया, म्हणजे त्यांनाही आवडतील. सुमन काकू म्हणतात, हो ना, म्हणजे मुलीही खुश होतील. आणि प्रतिमा त्या पुढे म्हणू लागतात, खरं तर सायलीला सायलीचे गजरे खूप आवडतात, मी तिच्यासाठी अगोदर बनवते. असं म्हणत प्रतिमा त्या धागा आणण्यासाठी जात असतात आणि त्याचवेळी म्हणतात, नाही नको. आता मात्र रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर विचारतात, प्रतिमा गं काय झालंय?
प्रतिमा आत्या म्हणतात, अहो मी तर सायलीसाठी सायलीचा गजरा बनवायला घेतलाय, परंतु खरं तर सायलीच्या फुलाची अर्जुनला ॲलर्जी आहे ना, आणि आता जर मी सायलीचा गजरा सायलीसाठी पाठवून दिला तर अर्जुनला शिंका यायला सुरुवात होतील. आता हे ऐकल्यानंतर रविराज सर आणि सुमन काकू एकमेकांकडे पाहू लागतात. आता रविराज सरांना खूप आनंद झालेला असतो. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं अर्जुनला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे हे तुला कोणी सांगितलं? सायलीने सांगितलं आहे का? तर प्रतिमा आत्या म्हणतात, नाही मला कोणीच सांगितलं नाही, मी तर सहजच बोलले. आता रविराज सर सुमन काकूंकडे पाहतात. सुमन काकू म्हणतात, प्रतिमा वहिनी अहो हे अगदी खरं आहे, अर्जुनला सायलीच्या फुलांची खूप ॲलर्जी आहे, जरा जरी फुलांचा वास घेतला तरी त्याला शिंका येतात. तर आता रविराज सर म्हणतात, प्रतिमा तुला कळतंय का, अगं तुला एवढी छोटी गोष्ट आठवली आहे आणि तीसुद्धा खूप वर्षापूर्वीची, अर्जुनच्या लहानपणीची गोष्ट. आता मात्र प्रतिमा आत्यांना खूप आनंद झालेला असतो. तर नागराजच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. नागराज मनाशीच म्हणतो की या प्रतिमा वहिनीला सगळा भूतकाळ आठवतोय, परंतु आमची मात्र अधोगती नक्कीच. आता मला काहीतरी करावं लागेल. या गोळ्यांचा इफेक्ट का दिसत नाहीये? तिच्या पूर्वीच्या ट्रीटमेंटचा इफेक्ट आता दिसू लागला आहे. नागराज मात्र खूप घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनने सांगितल्याप्रमाणे आता चैतन्य इन्स्पेक्टर सावंत यांना घेऊन इव्हिनिंग स्टार या हॉटेलपर्यंत पोहोचलेला असतो. आता अर्जुन आणि सायलीही त्या ठिकाणी पोहोचतात. अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांचे आभार मानत म्हणतो, thank you so much की तुम्ही आम्हाला मदत करायला तयार झालात. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही नेहमीच न्यायासाठी लढत असता आणि आमची टीम तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेल, तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि म्हणूनच सर्वजण आता फुटेज मिळवण्यासाठी जातात आणि त्याचवेळी सायलीला फोन आलेला असतो. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही निघा पुढे, मी येतेच. तर सायलीला प्रतिमा आत्या फोन करतात आणि म्हणतात, सायली बाळा तू कशी आहेस? सायली म्हणते, मी अगदी ठीक आहे. सायली आता प्रतिमा आत्यांना विचारते, प्रतिमा आत्या सगळं काही ठीक आहे ना? प्रतिमा आत्या म्हणतात, हो अगदी उत्तम आहे. सायली अगं मी तुला हेच विचारण्यासाठी फोन केला होता, तुला सायलीचा गजरा खूप आवडतो ना, परंतु अर्जुनला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे ना? तर सायली म्हणते की हो. प्रतिमा आत्या हे तुम्हाला कोणी सांगितलं? प्रतिमा आत्या म्हणतात, नाही गं कोणीच सांगितलं नाही, आज मी गजरा बनवत होते त्यावेळी नकळतच मला या गोष्टी आठवल्या. सायली अगं मला कोणीही काही न सांगता या जुन्या गोष्टी आठवल्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर सायलीला खूप आनंद होतो. सायली म्हणते, तुला माहीत आहे का, ज्यावेळी लहानपणी आम्ही सायलीच्या फुलांचा गजरा घेऊन जायचो, फुलं घेऊन जायचो, त्यावेळी मात्र अर्जुनला भरपूर शिंका यायच्या आणि म्हणूनच तन्वी मुद्दामूनच त्याच्या मागे पुढे ती फुलं घेऊन फिरायची. आता हे दृश्य सायलीच्या डोळ्यासमोर येतं, कारण खरं तर सायली हीच खरी तन्वी असते. तर आता सायलीला आठवतं की आपण भूतकाळामध्ये असंच मागे पुढे कोणाच्या तरी फुलं घेऊन फिरत होतो आणि त्यावेळीच ती खाली पडते आणि त्यावेळी अर्जुन तिला सावरतो, तिला चिडवतो, ती खूप रडत असते. तर आता प्रतिमा त्या सायलीला विचारतात, सायली अगं काय झालंय, ऐकतेस ना तू? तर सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, तुम्ही बोलताय ते सगळं काही ऐकते. खरं सांगू का, तुमच्यामध्ये होणारी ही प्रगती ऐकल्यानंतर मला खरंच खूप आनंद झाला आहे. प्रतिमा आत्या, अहो तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवायला लागला आहे, हळूहळू सगळ्याच गोष्टी आठवतील, तुम्ही काळजी करू नका. प्रतिमा आत्या म्हणतात, हो सायली, आणि हो आता तू कामामध्ये असशील ना, मी तुला नंतर फोन करते. सायली म्हणते की हो प्रतिमा आत्या, मी जरा बाहेर आली आहे, आपण नंतर बोलूयात का? असं म्हणत सायली फोन ठेवते. सायली खुश असते आणि आता ती हॉटेलवर जाणार, परंतु त्याचवेळी सायलीचा लक्ष तिथे असणाऱ्या गाडीच्या आरशात जातो. आता ज्यावेळी सायली गाडीचा आरसा पाहते तर त्या आरशामध्ये तिला प्रिया दिसते. सायलीच्या लक्षात येतं की प्रिया आपल्या मागावर आहे. सायली मनाशीच म्हणते, म्हणजे ही प्रिया आमच्या मागावर इथपर्यंत पोचली आहे. आता मात्र सायलीला तिचा खूप राग आलेला असतो, परंतु हे सगळं काही अर्जुनला कळावं यासाठी सायली आता इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये जाते. तर दुसरीकडे प्रिया विचार करत म्हणते की अर्जुन सायली इथे का आले असावेत? तर दुसरीकडे इव्हिनिंग स्टार हॉटेलचे मॅनेजर अर्जुनला काही फुटेज द्यायला तयार नसतात. ते म्हणू लागतात, दोन वर्षापूर्वीचं फुटेज नाही, ते आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे तुम्हाला आम्हाला कॉपरेट करायचं नाही आहे तर मग तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चला आणि तिथे तुमचा जबाब लिहून द्या की आम्ही फुटेज देण्यासाठी तयार नाही आहोत. आता मात्र मॅनेजर घाबरून गेलेला असतो. तो म्हणू लागतो, सर प्लीज तुम्ही असं काही करू नका, खरं तर मी या हॉटेलचा मालक नाही आहे, मॅनेजर आहे. तर चैतन्य म्हणतो, हो का? तर आता चैतन्य इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब खरंच याला उचलून घ्यावंच लागेल. तर आता अर्जुन म्हणतो, नाही नको, आपण एक काम करू, याला नाही तर हॉटेलच्या मालकांनाच घेऊन जाऊ, म्हणजे कसं आहे ना, या हॉटेलमध्ये होत असणारे काळे धंदेही बाहेर पडतील. इन्स्पेक्टर साहेब चालेल ना? आता मात्र पूर्णपणे मॅनेजर घाबरून गेलेला असतो. तो म्हणतो, नाही नको, थांबा, मी तुम्हाला फुटेज द्यायला तयार आहे, मी हार्ड डिस्क घेऊन येतो. असं म्हणत तो हार्ड डिस्क घेऊन येतो आणि आता अर्जुन, चैतन्य आणि इन्स्पेक्टर साहेबांना फुटेज दाखवू लागतो. आता फुटेज एक एक चालू असतं. तर चैतन्य म्हणतो, थांबा, हे बघ अर्जुन, साक्षी आतमध्ये जाताना दिसत आहे, म्हणजेच आठ वाजून तीस मिनिटांनी ती हॉटेलवर आली होती. तर अर्जुन म्हणतो, अरे अजून आपण तेरा तारीखपर्यंत आलोच नाही आहोत, हे तर अकरा तारीखचं फुटेज आहे. परंतु त्याचवेळी अर्जुनच्या डोक्यात क्लिक होतं की हे सगळं काही साक्षीने जमवलेलं आहे. त्याला साक्षीचा तो जबाब आठवतो. साक्षी कोर्टात म्हणालेली असते की मी जे काही आहे ते सत्य कोर्टापुढे मांडलेलं आहे, कारण त्या दिवशी मी रिसॉर्टवरच होते. तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट, याचा अर्थ साक्षी शिकरे अकरा तारीखलाच स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये पार्टीसाठी आली होती, परंतु तिने कोर्टामध्ये तेरा तारीखचं फुटेज म्हणून अकरा तारीखचंच फुटेज वापरलं आहे, म्हणजे तिथे तारीख एडिट करून हे सगळं काही करण्यात आलं आहे. तर चैतन्य म्हणतो, याचा अर्थ साक्षीने दाखवलेलं हेच फुटेज आहे की जे तेरा तारीखचं म्हणून दाखवलं आहे. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. चैतन्य मनाशीच म्हणतो की या बाप लेकीने काय काय कारनामे करून ठेवले आहेत ना. तर चैतन्य आणि अर्जुन यांचा पुढचा विचार चालू असेल, परंतु त्याचवेळी तिथे सायली येते आणि अर्जुनला म्हणू लागते, अहो आपण इथपर्यंत आलो आहोत, ही बातमी महिपतपर्यंत पोहोचणार. अर्जुन विचारतो काय? तर सायली म्हणते की हो, कारण प्रिया आपल्या मागावर आहे. तर आता अर्जुन म्हणतो अच्छा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं महिपत शिकरेंना भेटण्यासाठी आता नागराज आलेला असतो. नागराज म्हणतो काहीच कळत नाहीये, वहिनींच्या डोक्यावर गोळ्यांचा इफेक्ट म्हणावा तसा होतच नाहीये, कारण आज तर तिला अर्जुनचा भूतकाळ आठवला. हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंना धक्काच बसतो. महिपत शिकरे म्हणतात नक्की काय चाललंय तुमचं, मला काहीच कळत नाहीये, म्हणजे अजून ही टिवटिव चालूच आहे का? तर त्याचवेळी आता महिपत शिकरेंना प्रियाचा फोन येतो. महिपत शिकरे म्हणतात बघ आता आला या चिचुंद्रीचा फोन, आता ही चिचुंद्री काय सांगते हेही ऐकावं लागेल. महिपत शिकरे म्हणतात बोल चिचुंद्री. तर प्रिया म्हणते तुम्हाला कळतंय का, इथे स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये आता अर्जुन आणि सायली आले आहेत. तर महिपत शिकरे म्हणतात मग मी काय करू, त्यांचं बिल देण्यासाठी येऊ का? तर प्रिया म्हणते तुम्हाला कळतंय का, इव्हिनिंग स्टार हॉटेल म्हणजे तेच हॉटेल आहे की ज्या हॉटेलबद्दल साक्षीने कोर्टात साक्ष दिली होती. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे म्हणतात मग तू पुढे काही पाहिलंयस का? तर प्रिया म्हणते नाही, मी फक्त अर्जुनला जाताना पाहिलं आणि सायली कोणाशी तरी फोनवर काहीतरी बोलत होती, पण काय बोलत होती हे मात्र कळालं नाही. महिपत शिकरे म्हणतात वाटलंच होतं चिचुंद्रे, तू एवढंच करू शकतेस, सगळ्या बातम्या अर्धवटच. तर प्रिया म्हणते अहो पण मी तुम्हाला इन्फॉर्म तर करते आहे ना. परंतु महिपत शिकरे रागाने फोन ठेवतात. तर दुसरीकडे आता नागराज महिपत शिकरेंना म्हणतो समजा आता ज्याप्रमाणे अर्जुनचा भूतकाळ वहिनीला आठवला आहे त्याचप्रमाणे तन्वीचा भूतकाळ आठवला तर? महिपत शिकरे म्हणतात आता तुझी टिवटिव बंद करशील का? अरे इकडे तर वेगळाच गोंधळ होऊन बसला आहे. आता मला असं झालंय की आबाळ सगळीकडे फाटलं आहे, इकडे शिवू की तिकडे शिवू, कारण आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या घरापर्यंत येऊन तर पोचलाच, परंतु आता इव्हिनिंग स्टार हॉटेलपर्यंतही पोचला आहे, आता मात्र काही खरं नाही. तर नागराज म्हणतो हे सगळं काही तुमच्याचमुळे घडत आहे. आता नागराज आणि महिपत शिकरे एकमेकांवर राग व्यक्त करत असतात. महिपत शिकरे आता हॉटेलच्या मॅनेजरला फोन न करता आता हॉटेलच्या मालकालाच फोन करतात आणि म्हणतात ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि त्याची बायको हॉटेलमध्ये आली आहे, हे तू मला फोन करून का नाही सांगितलं? तर ते म्हणू लागतात सर अहो फोन करून सांगण्यासारखं काय आहे त्यात, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आपल्या बायकोला घेऊन इथे जेवायलाच आले आहेत, कारण त्यांना इथलं पनीर भरपूर आवडलं आहे, इथली पनीरची डिश त्यांना खूप प्रचंड आवडली आहे. तर आता महिपत शिकरे म्हणतात तुझं ते पनीर कढईतच ठेव, पण आता त्यांचा फोटो मला पाठवायचा आणि म्हणूनच आता त्यांच्या सांगण्यावरून त्यांना खरं वाटावं आणि म्हणून यासाठी हॉटेलचे मालक सायली आणि अर्जुन ज्या टेबलवर जेवायला बसलेले असतात त्याचा व्हिडिओ महिपत शिकरेंना पाठवतात. महिपत शिकरे म्हणतात बरं ठीक आहे, चल ठेवतो फोन, पण अजून जर काही कळालं तर मला फोन कर. असं म्हणून फोन ठेवताच इकडे सायली अर्जुन त्यांना डन असं सांगतात, कारण सायली अर्जुनच्या सांगण्यावरूनच हे सगळं काही मालकाने केलेलं असतं. आता चैतन्य आता इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन तिथे येताच चैतन्य अर्जुनला म्हणतो मला तरी वाटलं होतं की आता हा हॉटेलचा मालक सगळं काही ओकेल, परंतु कसं मॅनेज केलंयस अर्जुन तू? तर अर्जुन म्हणतो ज्यावेळी सायली मला बोलली त्यावेळी आम्ही त्याच्या केबिनमध्ये भेटण्यासाठी गेलो होतो आणि त्याचवेळी, असं म्हणत आता अर्जुन घडलेला सर्व प्रकार आता चैतन्य आणि इन्स्पेक्टर साहेबांना सांगू लागतो. कारण अर्जुन ज्यावेळी हॉटेलच्या मालकांना भेटायला गेला होता त्यावेळी अर्जुनने त्यांना सांगितलेलं असतं की एक खुनी मुलगी तुमच्याकडे C C T V footage मागते आहे आणि त्यामधील तारीख एडिट करून तुम्ही देताय, हे सगळं काही गैरवर्तन आहे, एवढंही तुम्हाला कळत नाही आहे का? हे किती चुकीचं आहे हे तुम्हाला कळायलाच हवं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे प्रकरण जर बाहेर पडलं तर यामध्ये असणारे सर्वच जण अडकणार आहात, अगदी तुम्हीही. आणि त्यानंतर मात्र तर सायली म्हणते त्यानंतर तुमच्या हॉटेलला कुलूप असेल आणि तुम्हाला तुमचं हॉटेल कधीही उघडता येणार नाही. तर आता हॉटेलचे मालक सायली अर्जुनसमोर हात जोडतात आणि म्हणतात प्लीज असं काही करू नका. अर्जुन म्हणतो नाही करत, परंतु तुम्हाला आम्हाला मदत करावीच लागेल. जर तुम्ही मदत केली तर आम्ही तुमची होणारी शिक्षाही कमी करू आणि तुमचं हॉटेल बंद होणार नाही याची जबाबदारी माझी, असं म्हणत आता अर्जुनने हा डाव टाकत त्यांच्याकडून सगळं सत्य वदवून घेतलेलं असतं. तर चैतन्य म्हणतो अर्जुन अरे कमाल झाली खरंच, आता मात्र ते दोघे पूर्णपणे अडकणार. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात या मालकांचा जबाब तर मी घेणारच आहे की जो आपल्याला उपयोगी ठरणार आहे. तर सायली म्हणते की आता आपल्याला मार्ग हळूहळू सोपे होणार आहेत. त्या दामिनी देशमुखने आपल्यासाठी तीस दिवसाचं चॅलेंज दिलं आहे, परंतु हे खरं तर चॅलेंज तिच्यासाठीच आहे. तिला वाटलंही नसेल की आपण इथपर्यंत पोचू. खरं तर ती या भ्रमात असेल की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काहीच करू शकत नाही, परंतु ज्यावेळी कोर्टामध्ये पुरावे सादर होतील त्यावेळी मात्र तिची बोलती बंद होईल. तर अर्जुन म्हणतो की हो, दामिनी देशमुख तिच्याच या खेळामध्ये अडकणार आहे. तीस दिवसाचं चॅलेंज हे तिलाच महागात पडणार आहे. खरं तर तीस जुलै ही तारीख तिच्या आयुष्यातली सगळ्यात अजरामर तारीख असेल, कारण तिने आयुष्यात पहिल्यांदा हरलेली ही केस असेल, असं म्हणत आता अर्जुन सायली हे निर्धार करत आता पुरावे शोधण्याच्या मागे लागलेले असतात. तर दुसरीकडे दामिनी देशमुख आपल्या ऑफिसमध्ये काम करत असतात आणि महिपत शिकरे दामिनी देशमुखना फोन करतात आणि विचारतात काय मग देशमुखबाई, अहो तुम्ही एवढ्या थंड कशा? दामिनी देशमुख विचारतात काय झालंय, कुठे आग लागली आहे का? आग लागली असेल तर सांगा मला. महिपत शिकरे म्हणतात की हो, इव्हिनिंग स्टार त्या हॉटेलमध्ये आग लागली आहे आणि तीच विझवायला जायची आहे. महिपत शिकरेंचं हे बोलणं ऐकून दामिनी देशमुख म्हणतात स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये आग लागली आहे आणि ती विझवायला जायची आहे, काय एवढं झालंय तिथे? तर आता महिपत शिकरे म्हणतात तिथे असं झालंय की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार सहपत्नी तिथे गेला होता. आता हे ऐकल्यानंतर दामिनी देशमुख विचारतात कशासाठी? महिपत शिकरे म्हणतात जेवणासाठी. एवढ्या पनवेलमध्ये हॉटेल असतानाही ते त्याच हॉटेलमध्ये का गेले असावेत? खरं तर पुरावा मिळवण्यासाठीच गेले असतील ना? ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात की महिपत शिकरे तुम्ही जरा शांत बसाल का? अहो फक्त तुमच्या मनात हाच विचार चालू असतो का? आता अर्जुन काहीही करू शकत नाही आणि हो तसंही तीस दिवसाचं चॅलेंज म्हटल्यावर तो हातपाय तर हलवणारच ना.
तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काही करू शकत नाही हा दामिनी देशमुख यांचा पक्का विश्वास असतो. महिपत शिकरे म्हणतात, परंतु तो शांत बसणार नाही, काही ना काही पुरावे शोधणारच. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख महिपत शिकरेंना म्हणू लागतात, त्याला आता हॉटेलवर जाऊन देत नाहीतर वात्सल्य आश्रममध्ये जाऊन दे, तो काही करू शकत नाही. जास्तीत जास्त काय करेल, पुराव्यांचे तुकडे तुकडे आपल्याला कोर्टात सादर करेल आणि काय होणार आहे त्यावर तो काही करू शकत नाही, कारण ते पुरावे ग्राह्य धरलेही जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा. तीस दिवसामध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काहीच करू शकत नाही आणि त्याला हातपाय हलवायचे आहेत ना, हलवू देत, असं म्हणत आता दामिनी देशमुख फोन ठेवतात. तर दुसरीकडे महिपत शिकरे चिडतच म्हणतात, या देशमुख बाईला बोलायला काय जातंय, परंतु तो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार काय काय करू शकतो हे तर मला चांगलंच माहीत आहे आणि त्याने जर काही केलं तर आम्हाला कुठे तोंड दाखवायला आणि कुठे लपायलाही जागा नसेल. तर दुसरीकडे आता सायली अर्जुनला म्हणते की आता तर साक्षी तिच्या ट्रॅपमध्ये अडकणारच. तर अर्जुन म्हणतो की हो, आता एक एक पुरावे असे हाती लागले आहेत की उद्या कोर्टात याचा अंदाजही नाही की आपण कोणते पुरावे सादर करणार आहोत. आता सायली आणि अर्जुनच्या हाती भक्कम पुरावे लागलेले असतात. तर आता येणाऱ्या पुढील भागामध्ये कोर्टाची तारीख असते. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी तर आता साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावलेलं असतं. अर्जुन जज साहेबांना म्हणू लागतो की आत्तापर्यंत साक्षी शिकरे यांनी सिद्ध केलंय की ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी साक्षी शिकरे या स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्येच होते. खरं तर साक्षी शिकरे इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये होत्या, परंतु ती तारीख मात्र वेगळी होती, कारण ज्या दिवशीचं फुटेज साक्षी शिकरे यांनी कोर्टामध्ये सादर केले ती तारीख वेगळी आहे, कारण ती तारीख एडिट केली गेली आहे आणि म्हणूनच साक्षी शिकरे यांनी आतापर्यंत जे काही पुरावे कोर्टात सादर केले आहेत ते खोटे पुरावे आहेत आणि ते मी सिद्ध करूनच दाखवेन, असं म्हणत आता अर्जुनने चांगलाच धमाका केलेला असतो. आता मात्र साक्षी आणि दामिनी देशमुख यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हळूहळू अर्जुन आणि सायली मिळून साक्षीच्या या कारस्थानांचा बॉम्ब, तिच्या खोटेपणाचा बॉम्ब कोर्टामध्ये कशा प्रकारे फोडतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, तीस जुलै हा कोर्टाच्या निकालाचा अंतिम दिवस असणार. या मालिकेचे संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.